कर्ले गावात कानबाई माता प्रसन्न. याबाबत अधिकृत असे की सीताराम गैदल चव्हाण, जिजाबाई सीताराम चव्हाण यांच्या घरात गेल्या मंगळवारी कुंकूचे पाणी, लाल कापड, नारळ घरात निघाले. त्यांना गावात सुतक झाल्याने त्यांनी नारळ झाकून दिलं. काही दिवसांनी पाहिलं तर त्या ठिकाणी दागिने निघाले आणि त्यांनी ब्राह्मणाला विचारलं तर त्यांनी गावातले सर्व ग्रामस्थांना एकत्र येऊन बैठक घेतली. या बैठकीत कानबाई मातेचा कार्यक्रम घेण्यात यावा असं चर्चा करण्यात आली. तर त्याप्रमाणे कर्ले गावातले ग्रामस्थ व सर्व महिला मंडळ यांनी सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी गहू, गूळ असं यथाशक्तीप्रमाणे या ठिकाणी ग्रामस्थांनी सर्व देणगी स्वरूपात गोळा केले व त्यातून या ठिकाणी भव्य स्वरूपात कानबाई मातेचा उत्सव, कानबाई मातेची स्थापना या ठिकाणी केली व भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी रात्री कानबाई मातेचं भजन या ठिकाणी सादर करण्यात आले. तर आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण गावामध्ये कानबाई मातेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. याच दिवशी सायंकाळी भव्य स्वरूपात महाप्रसादाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला. यासाठी सर्व ग्रामस्थ व महिला मंडळ, मित्रमंडळ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
आमच्याकडे कानबाई माता प्रसन्न झालेली आहे.
आवाज थोडा मोठा.
तरी आम्ही कार्यक्रम असा साजरा केला की मंगळवारी आमच्याकडे गुलाल कुकूचं पाणी आलं. ते आम्हाला आश्चर्य वाटलं. आश्चर्य वाटल्यानंतर आम्हाला काही स्वतःला समजत नव्हतं की काय करायचं. त्याच्यानंतर आम्ही एका जणाला विचारलं, एक महाराज होते भगत, तर त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की कानबाई प्रसन्न झालेली तुम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला सुतक झालं. सुतक झाल्यानंतर की आम्ही 12 दिवस ते झाकून ठेवलं, कारण सुतक असल्यामुळे आम्ही कानबाई मातेला काही दर्शन घेऊ शकत नाही किंवा त्यांचं सावली देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही त्याला 12 दिवस आम्ही बंद करून ठेवलं. 13व्या दिवशी आम्ही जेव्हा आरती करायसाठी ओपन केलं, त्या दिवशी कानबाई मातेच्या टोपलीमध्ये एक सोन्याचे काहीतरी कानातले काही साकड्या आणि पॅन्डल निघाले. तेव्हा कुठे आम्हाला लक्षात आलं की हे खरोखर कानबाई आहे. त्याच्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला की बा सर्व गाव मिळून ग्रामस्थांना मी मीटिंगसाठी बोलवलं. सर्वजण मीटिंगला आले. मीटिंगला आल्यानंतर सर्वांनी ठरवलं की बा एकंदरीत आपण सर्व गाव मिळून उत्सव करायचा. गाव मिळून उत्सव करायचा म्हणून ठरवलं की मोठा करोटा साजरा करूया. मग त्यानुसार आम्ही गुरुवारी रात्री 9 वाजेपासून पूर्ण रात्र जागरण, 12 वाजेनंतर पूर्ण करोट्याचं स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी आणि साखर याचा पूर्ण स्वयंपाक तयार केला. आणि सकाळी
संध्याकाळी भजनाचं काय?
12 वाजेपासून आम्ही मिरवणूक काढली कर्ले गावात पूर्ण. त्याच्यात कर्ले गाव, परसोडं, बाजूला काही सुराईचे आलेले होते, काही बडसाण्याचे आलेले होते. आणि आम्ही 12 वाजेनंतर 4 वाजेपर्यंत कानबाई मातेची मिरवणूक काढली. आणि 4 ते 7 म्हणजे 4 ते 6 आवेळ हा आम्ही महाभंडाराचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि तो आताही चालू आहे. हे आमचे मित्र आले, त्यांनी आमची मुलाखत घेतली म्हणून त्यांना मुलाखत देतोय. अजून बी कार्यक्रम चालू आहे. कानबाई मातेचा प्रसाद वाटप चालू आहे. त्याच्यामुळे बाकी काही बोलायचं नाही. आमच्याकडे कानबाई आली, खूप आनंद वाटतोय. संपूर्ण गावाने आम्हाला साथ दिली.
ओके.
धन्यवाद.
मंगळवारच्या दिवशी कानबाई माता प्रसन्न झाली.
जोरमा बोला.
कानबाई माता प्रसन्न झाली. गावाचे लोके सगळे मिळून गोळा केले, त्यांनी मदत केली. मग आम्ही कार्यक्रम ठेवला, भजन कीर्तन. त्यानंतर गावात मिरवणूक केली आणि मग महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला.
गावाच्या लोकांनी चांगली साथ दिली
गावाच्या लोकांनी साथ दिले.
आणि कानबाई मातेचा कार्यक्रम पार पडला.
कानबाई मातेचा हा कार्यक्रम पार पडला.